सर या घ्या बोलून.
चेतन नरोटीने मला काल सांगितलं इथं महाराज असे आहेत आणि त्यांचे शिष्य
शिवपुत्र स्वामी.
शिवपुत्र आहेत असं म्हणून स्वामी असं सांगितलं. मी म्हटलं ह्यांना म्हटलं मला माहितीच नाही, एवढे वर्ष मी इथं राहतो, आज त्र्याऐंशी वय होत आलं माझं. तर म्हटलं आपण उद्या जाऊया. तर त्यांनी लगेच फोन केला येतात म्हणून, आणि मी आज इथं दर्शनाला आलो. एवढं प्रसन्न जागा आहे ही खूप. आणि आज तळघरात जाऊन स्वामीजींचं दर्शन घेतलं आणि तळघराच्या वर इथं आलो, त्या जिवंत स्वामीजींचं दर्शन घेतलं आणि त्यांनी प्रणितीला शुभेच्छा दिल्या. प्रणिती भेटायला येईल, त्यांचा आशीर्वाद घ्यायला येईल, याच्यापेक्षा काय दुसरं नाही.
एक मिनिट उभा राहा साहेब.
एक मिनिट सर.
घ्या तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
श्री गुरु सिद्धारूढ स्वामी महाराज की जय, महाराज की जय, राजश्री माता की जय, साधू संत महाराज की जय.
मागं सरका थोडं. लोगो बरोबर. लोगो
पार्वती पते नावाचा एक धर्मचिंतन होता, मुख्यमंत्री होता.
होय, दोन हजार तीन.
त्याने फोन केला तुम्हाला, येतो म्हणून म्हणला तुम्ही, ते आलं नाही, ते सहज त्यांनी हो म्हणता.
हो, काय झालं माहिती नाही मला त्यावेळेस.
ಅವಾಗ ಅಷ್ಟು ಸಂಪರ್ಕ.
इकड आणि
इकडनं.
चेतन होता.
सर.
हां, चेतन फार चांगलं काम करतात हे दोघेही, रात्रंदिवस काम करतात आणि चेतन तर अतिशय.
दादा, हा अप्पाजी मराठी काय असं.
आपण जर काही.
अप्पाजी हा सर दादा.
संजीवनी जय देवी जय देशापासून तोडी तोडी मोकाशा अंबे तुझ वाचून सुरविलासा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व तारक संजीवनी.